हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर मी सर्व घरचं आवरून ना निघाले होते, म्हणजे आले होते मेडिकलला. तर आजच्या दिवसभरात काय काय होतं ते तुमच्या शेअर करते आणि जे पिंपरीमध्ये मी शॉपिंग केली ना ती सुद्धा शेअर करते. सो स्टे घेऊन.
तर नंतर सकाळी ना टिफिनसाठी वाटाण्याची चटणी दिली होती, ओल्या वाटाण्याची चटणी. तर ही सेम ना जे ओला हरभरा असतो ना त्या चटणीसारखी लागती. तर ते जे वाटाणे होते ना ते छान असे मी तेलामध्ये फ्राय करून घेतले, म्हणजे जेणेकरून परतून घेतले, जेणेकरून की ते त्यांचा उग्रवास असा येणार नाही. आणि त्यामध्ये मिरच्या पण मी त्याच्यामध्येच भाजून घेतल्या होत्या. नंतर फक्त लसूण आणि त्या मिरच्या सेपरेट केल्या आणि त्या दोन्ही मिक्सरमधून काढून घेतल्या. आणि त्यानंतर जे वाटाणे होते ते पण बारीक केले, छान असे परतून घेतले आणि वरतून मीठ टाकून दिलं. तुम्ही बघू शकता किती छान अशी ती चटणी दिसतीये. नंतर परत खाली गेले होते, म्हटलं चला थोडंसं ऊन घेऊया, कारण थंडी खूप भयंकर आहे. तुमच्याकडे कसे आहे ते सुद्धा नक्की सांगा. त्यानंतर शिवचा हा कार्टूनपणा ना कधीच संपत नाही, सारखं काही ना काही काही ना काही त्याचं सुरूच असतं. त्यानंतर मी परत शिवलाही खाली घेऊन आले होते. तर इथे कुणाची तरी एक शेळी आलेली होती, म्हणजे ते ज्या मेंढ्या होत्या ना त्यांच्यासोबत होती, बट त्या मागच राहिल्या होत्या आणि ही एकटीच पुढं आली होती. आणि शिवचं तिच्याशी सुद्धा खेळायचं काम सुरू होतं. शिव कुणालाच सोडत नाही. पहिली गोष्ट म्हणजे शिवला शेळ्या मेंढ्या खूप आवडतात. शिवची टोपी तुम्ही बघू शकता. तर ह्या तिच्या फ्रेंड्स होत्या ज्या की मागून आल्या होत्या. आता ती यांच्यामध्ये मिक्स होऊन ती जाऊ शकते. आणि शिव जेव्हा अशा ह्या शेळ्या मेंढ्या बघतो ना, शिवला काय होतं ते समजत नाही. त्यानंतर आजीने तुम्ही बघू शकता पपई कशी कापली होती. रात्रीचीच तिखट भाकरी होती, एक वडापाव आणला होता आणि पपई होती जेवणामध्ये. त्यानंतर परत दुपारच्या वेळेस आम्ही खाली चाललो होतो. आणि जेव्हा संध्याकाळ झाली ना, संध्याकाळचे 6, 6:30 वाजल्यानंतर आकाशात असं काही रेड दिसत होतं, असं लाल जे ढग होते ते होते. तर आजी बोललेली की आज बघ खूप थंडी वाजणार आहे रात्री, आणि खरंच तसंच झालं होतं. खूप भयंकर थंडी पडली होती त्या दिवशी. म्हणजे म्हाताऱ्या माणसांचं जे काही असतं ते खरं असतं. त्यानंतर शिवचं आणि माझं इथं थोडंसं झालं होतं भांडण, त्यामुळे शिव असा एका कोपऱ्यात जाऊन बसला होता.
नंतर परत घरी आले आणि जेवण बनवलं. आता हा जो ब्लॉग आहे ना, हा मी 2-3 दिवसाचा एकत्र केला आहे, सो त्यामुळे तुम्हाला 2-3 टायमाचं जेवण बघायला भेटेल. इथे पोळ्या पण रेडी होत्या, काही ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या.
तर ना मी जी शॉपिंग केली होती ना ती तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवणारच होते, पण कालचा ब्लॉग काही कंटिन्यू करता आला नाही. सो मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवते की मी त्या दिवशी काय काय शॉपिंग केली. सो स्टे घेऊन. तर मी पहिले तर ना हे नेकलेस घेतलं, जे की मला 100 रुपीजला भेटलं. तुम्ही बघू शकता, असं कुठल्याही साडीवरती आपण वेअर करू शकतो जेव्हा काही फंक्शन असेल तेव्हा. तर छान दिसतंय. आणि त्याच्यावरती ना मला ह्या 2 इयरिंग्स पण भेटल्या. अशा काही त्या 2 इयरिंग्स आहेत. त्यानंतर ना मी ही लिपस्टिक घेतली. तर ही ना मॅट लुकची आहे, पॉवर लास्टमध्ये पिंक शेडमध्ये घेतली. 14 नंबरचा शेड आहे. काहीतरी 350ला म्हणत होता, बरं आम्ही बार्गेनिंग करून 250ला घेतली, कारण आम्ही तिघींनी पण एक एक घेतल्या. सो अशी काहीशी आहे ती. त्यानंतर ना माझं ब्लेंडर खराब झालं होतं, सो मी हे एक ब्लेंडर घेतलं. आणि माझे जे आपण कॉम्पॅक्ट लावतो ना ते स्पंजसुद्धा खराब झाले होते, सो मी हे 2 स्पंज आणले. तरी एवढी काही शॉपिंग मी केलेली नाही आहे, आपले नॉर्मल नॉर्मल जी होती तेवढी शॉपिंग केली आहे. एवढं काही मला घ्यायचं नव्हतं, बट फ्रेंड चालल्या होत्या, सो म्हटलं येते मी पण. आणि तसं पण मला घरी खूप बोर होत होतं, सो मी गेलेली. आणि मला हे ना एक ब्रेसलेट खूप आवडलेलं, सो मी हे एक ब्रेसलेट घेऊन आलेली, जे की सिल्वरमध्ये आहे, ऑक्सिडाईजमध्ये. बापरे, त्याचं एक घुंगरू तर पडलं पण, हे बघा असं काही आहे ते. तर असं काहीसं आहे ते. जे की मला बघताच आवडलं, सो मी घेऊन टाकलं. त्यानंतर ना मी एक शिवसाठी हा ड्रेस घेतला, जो की असा आहे. आणि आता शिव इकडं बघतोय, तर त्याचं चालू आहे रिॲक्शन द्यायचं काम, कारण मी म्हटलं मी शिवसाठी घेतला आहे. असा काहीसा आहे. त्यानंतर ना मी एक हा जो काय म्हणतो शॉर्ट कुर्ती होती ती घेतली. टॉप टाईपच आहे, बट आपण शॉर्ट कुर्ती बोलू शकतो याला. तर खरंच खूप छान आहे. आता तर तो रेड दिसतोय, बट पिंक कलर आहे आणि बॅक साईडने त्याला असे 2 नॉड आहे. तर मस्त आहे, आवडली मला ही. तर मी काहीतरी 200ला घेतली. आणि जो शिवचा ड्रेस दाखवला तो 150ला घेतला. आणि जे तुम्हाला मी ब्रेसलेट दाखवलं ना माझं, तर ते फक्त 100ला घेतलं. आणि त्यानंतर आता लास्टवालं वन पीस आहे.
तर असा काहीसा आहे तो. असा हा वन पीस आहे आणि त्याच्यावरती ना हे जॅकेट आहे, असं फुलवालं जॅकेट आहे त्यावरती, मस्त आहे खूप. हे बघू शकता तुम्ही. त्या जॅकेटला ना असे छान असं बघा, जे आपण म्हणतो ना त्याला काय म्हणतात मला नाही सांगता येणार, बट अशी डिझाईन आहे त्याला, अशी थ्रेड म्हणतो ना आपण, त्याचं काहीतरी त्यांनी वर्क केलेलं आहे त्यावरती. फुल स्लीव्ज आहे, म्हणजे 3-4 येतात मला. आणि त्याच्यावरती छान असा बेल्टसुद्धा आहे, हा असा बेल्ट आहे त्याच्यावरती. तर बस एवढीच मी शॉपिंग केली. तर तुम्हाला कशी वाटली ना कमेंट करून मला नक्की सांगा. तर हा जो ड्रेस आहे मला काहीतरी 350ला भेटलेला आहे. सो मला आवडला, मी घेऊन आले. आता
त्यानंतर मी परत संडेला गेले होते पिंपरी मार्केटलाच, कारण मला घ्यायचा होता माईक. तर मी मागे बघितला होता, बट तेव्हा काही मला आवडला नव्हता. त्यानंतर मी हा K8चा घेतला, बट या कंपनीचा पण मला काही बरोबर वाटला नाही. आणि मी घरी येऊन जेव्हा व्हॉइस ओव्हर देऊन बघितला किंवा त्याचा यूज करून बघितला ना, तर मला बिलकुल काही व्यवस्थित वाटत नव्हता तो. त्याच्यापेक्षा बिना माईकचा जसं आपण व्हॉइस ओव्हर करतो ना, तो पण बेस्ट वाटत होता. सो म्हटलं हा रिटर्न देऊया आणि आणखीन एखादा दुसरा घेऊन येते मी छानवाला. तर बघू म्हटलं आता काय होतं काय नाही. आज तर जायचा प्लॅन, म्हणजे उद्या तर जायचा प्लॅन आहे तो रिटर्न करून आणायचा, कारण तो 4 ते 5 दिवसामध्येच रिटर्न होणार होता. तर इथे मी व्यवस्थित सगळं चेक करून घेतलं होतं आणि अमित बोलत होते ठीक आहे का, म्हटलं ओके डन ठीक आहे. तेव्हा तिथं तर मला ठीक वाटला होता, बट तो काही ठीक नव्हता. तर आम्ही परत आलो होतो इथे परत मेन मार्केटला, जिथे लेडीज शॉपिंग पॉईंट आहे ते. तर येथे ना मी शिवच्या बाबांना म्हटलं होतं की मला एक, मी त्या दिवशी आले होते तर मला सँडल आवडले होते, बट मी काही घेतले नाही. तर ते बोलले चल ठीक आहे आपण आत्ता घेऊया. सो आम्ही तेच घ्यायला चाललो होतो, बट संडे असल्यामुळे ना खूप सारी गर्दी होती. आम्ही I think शुक्रवारी आलेलो होतो, मी आणि माझ्या फ्रेंडसोबत. तुम्ही जो आत्ता मागं व्हिडिओ बघितला आहे तो शॉपिंगचा, मी आत्ता यातच ॲड केली ती क्लिप. तर त्याच दिवशी आम्ही आलेलो होतो, तेव्हा मला हे आवडलेले होते, बट हो नाही हो नाही असं सुरू होतं माझं. तर घरी आल्यावरती वाटलं होतं की छान होते, आपण घ्यायला पाहिजे होते. सो मी आज परत यांच्यासोबत गेले आणि ते घेऊन आले. तर छान वाटत होते. हा कलर पण माझ्याकडे नव्हता असा आणि माझ्या पायाला पण ते छान वाटत होते. तुम्हाला कसे वाटत आहेत कमेंट करून नक्की सांगा.
आणि इथे गंमत झाली होती, दोन्ही सँडल 9 नंबरचेच होते, बट मला असं वाटायचं की एक 7चं आहे आणि एक 9चं आहे. मी शिवच्या बाबांना बोलत होते की नाही, मला हे बरोबर वाटतोय आणि हा थोडा छोटा वाटतोय, बट त्यांचा एकच होते ते. त्यानंतर डीमार्टला गेलो जाताना तर एक दोन वस्तूच घ्यायच्या होत्या, बट एवढी मोठी लिस्ट झाली, केव्हा 8-10 वस्तू झाल्या ते कळालं नाही आणि चक्क 1800 रुपयाचं बिल करून आम्ही आलो. तर त्यांची ती एक स्ट्रॅटेजी असते जे की ते आपल्याला जे वस्तू पाहिजे असेल ते मागं ठेवतात आणि ह्या बाकीच्या नको त्या पुढे ठेवतात.
तर त्यांची ती एक स्ट्रॅटेजी.
प्लस त्याला बाय वन गेट वन अशी ऑफरसुद्धा लावतात, लावलेली असती. सो आपल्याला ते भुरळ पाडतात आणि आपलं बिल कधी जास्त होते आपल्याला सुद्धा कळत नाही. घरी आलो आणि शिवचं चालू होतं इथे खेळायचं काम. शिव सायकल अशी काहीशी खेळतो. आता हा ब्लॉग आहे ना, हा तर 2-3 दिवसाचा एकत्र करून मी तयार केला आहे, त्यामुळे खूप वेगवेगळं बघायला भेटेल. तर घरी येऊन आज होतं परत शेंगोळ्याचा बेत, तर तीच तयारी चालू होती. आणि तुम्हाला जर हा डिटेल व्हिडिओ बघायचा असेल ना, तर मी एक व्हिडिओ रेसिपीवरती डिटेल शेअर केलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तुम्हाला मागून आवाज येत असेल कारण मी मेडिकलमध्ये बसून व्हॉइस ओव्हर करते आणि पुढून गाड्या वगैरे जात आहेत, सो तुम्हाला तो आवाज येत असेल तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तर इथे एका हातात फोन होता शूटिंगसाठी आणि एका हाताने मी ते शेंगोळे जे होते ते वळवत होते. सो इथे टाईम लागत होता मला, बट ते आम्ही पटपट सर्व करून घेतले होते मी आणि आजीने, आणि ते मी शिजायला टाकून दिलेले. तर ते सुद्धा आता छान असे शिजत आले होते. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर please do like, share and subscribe. तुम्हाला एक लाईक करायला काही जात नाही आहे गाईज, सो एक लाईक तरी करत जा. त्यानंतर मेडिकल बंद करून आम्ही घरी निघालो होतो आणि समोरच आमचा एक डीपी आहे आणि ती डीपी बघू शकता, पूर्ण असं त्यातून जाळ निघत होते आणि काय झालं होतं काय माहीत. सो आजचा ब्लॉग बस एवढाच. आणखीन सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. चलो बाय.